कर्क राशीसाठी घराची रचना, मानसिकता आणि श्रीचक्राचे महत्त्व. श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आपण ज्या घरात राहतो त्या घराचे आपल्या मनावर, स्वभावावर आणि भावनिक स्थैर्यावर थेट परिणाम होतो. वास्तुशास्त्र सांगते की ही ऊर्जा वाहून येणारी जागा आहे, तर ज्योतिषशास्त्र सांगते की प्रत्येक राशी ही विशिष्ट ग्रह ऊर्जेशी जोडलेली असते. आज आपण पाहूया कर्क राशीचे लोक घराची रचना, परिसर आणि श्रीचक्र यांच्यामुळे कसे प्रभावित होतात आणि त्यांना कशाचा सर्वाधिक फायदा मिळतो. कर्क राशीचा स्वभाव आणि चंद्राचं महत्त्व. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे. चंद्र म्हणजे भावना, मन, शांतता, घरगुती जीवन आणि संवेदनशीलता. मित्रांनो, म्हणूनच कर्क राशीच्या व्यक्तीवर घरातील वातावरणावर अत्यंत खोल परिणाम दिसून येतो. वास्तूनुसार कर्क राशीसाठी योग्य घर रचना. मित्रांनो, विवाहयोग्य ईशा फायदा. मुख्य दरवाजावर उत्तर ईशान्य सकारात्मक ऊर्जा, शांतता, शयन कक्ष नैऋत्य स्थिरता आणि चांगली झोप देते. स्वयंपाकघर आग्नेय ऊर्जा संतुलित, पूजाघर ईशान्य चंद्र ऊर्जा वाढवते. रंगसंगती पांढरा सिल्वर चंद्रतत्वाला संतुलित करतो आणि पाणीमध्ये ॲक्वेरियम आणि पाणीचे चित्र भावनात्मक स्थिरता देतात. कर्क राशीचे लोक पाणी, चांदणी प्रकार आणि शांत वातावरणाशी यांच्याशी जोडलेले असतात. परिसराचा प्रभाव. कर्क राशीचे लोक जर या वातावरणात राहिलं तर मन स्थिर राहतं. तलाव, नदी, झाड, स्वच्छ शांत परिसर, घरात नैसर्गिक प्रकाश. परंतु आवाज, गोंधळ, अस्वच्छ परिसर त्यांच्या मनावर नकारात्मक परिणाम करतो. कर्क राशीसाठी श्रीचक्र का शुभ आहे? श्रीचक्र हे देवी लक्ष्मीचे व शक्तीचे प्रतीक आहे. कर्क राशीसाठी हे विशेष प्रभावी ठरते, कारण श्रीचक्र चंद्र ऊर्जा संतुलित करते, भावनिक अस्थिरता कमी होते, मन शांत होते, घरात धन आणि समृद्धी येते. कर्क राशीचं तत्व जल आहे आणि श्रीचक्र रचना ऊर्जेचा प्रभाव स्थिर ठेवतो. कर्क राशीसाठी कोणते श्रीचक्र निवडावे? कर्क राशीसाठी प्रभाव असलेले स्फटिक किंवा क्रिस्टल श्रीचक्र सर्वोत्तम. मन शांती, चंद्र ऊर्जा वाढवते. चांदीचे श्रीचक्र चंद्रराशी अनुरूप भावनिक स्थैर्य आणि पितळ असलेले श्रीचक्र घर संपन्नता देते. कर्कराशीसाठी स्फटिक श्रीचक्र सर्वात शुभ मानले जाते. श्रीचक्र कुठे ठेवावे? जागा दिशाचा परिणाम काय? पूजाघर ईशान्य म्हणजे नॉर्थ ईस्ट आध्यात्मिक शांती ऊर्जा वाढवते. बेडरूममध्ये छोटा श्रीचक्र आणि उत्तरे पूर्वेकडे सुधारते. कामाच्या ठिकाणी दक्षिण पूर्व लक्ष केंद्रित करते, त्यामुळे आर्थिक प्रगती होते. नेहमी स्वच्छ, उंच जागी आणि पांढऱ्या कपड्यावर ठेवावे. श्रीचक्र समोर तोंड ठेवून करावे. श्रीचक्राची पूजन पद्धत पाहिली तर पांढऱ्या कपड्यावर ठेवा. गुलाबजल आणि पाण्याने स्वच्छ करा. पांढरी फुलं अर्पण करा. दिवा आणि अगरबत्ती लावा. मंत्र जप करा. ओम श्रीम ह्रीं क्लीं श्री सिद्ध लक्ष्मी नमः एकशे आठ वेळा शक्य असल्यावर सोमवारी व शुक्रवारी करा. यामुळे मन स्थिर, चंद्रदोष कमी, घरातील आर्थिक स्थिती सुधारते.
मित्रांनो, याहून निष्कर्ष असाच निघतो आणि एवढं समजते की कर्क राशीचे लोक भावनाप्रधान असतात आणि घरामुळे त्यांची मनस्थिती थेट बदलते. योग्य वास्तू, योग्य रंग आणि योग्य श्रीचक्र यांच्या सहाय्याने ते शांत, स्थिर, भावनिकदृष्ट्या मजबूत, आर्थिकदृष्ट्या प्रगतशील होतात. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.